मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध संगीतकार, गायक आणि दिग्दर्शक अवधूत गुप्ते यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अवधूत गुप्ते यांची आई स्वर्गवासी झाल्याची बातमी समोर आली आहे. प्रकृती ठीक नसल्याकारणाने यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मुंबईच्या वाखाड रुग्णालयात अवधूत यांच्या आईवर उपचार सुरू होते. मात्र उपचाराच्या दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अंतिम दर्शनानंतर दौलतनगर स्मशानभूमी बोरिवली पूर्व येथे अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. या दरम्यान अवधूत गुप्ते यांच्या आईच्या निधनाची बातमी समोर येताच मराठी सिनेविश्वातून त्यांच्या आईसाठी श्रद्धांजली दिली जात आहे. अवधूत गुप्ते यांचं जुनं घर बोरिवली येथे श्रीकृष्णनगर परिसरात आहे. त्यांच्या याच घरी पार्थिव नेण्यात येणार आहे. मृदुगंधा गुप्ते या गेल्या काही दिवसांपासूनच आजारी असल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर त्यांना उपचारासाठी नेण्यात आले, पण उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मृदुगंधा गुप्ते यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.